सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय अठरावा, ओवी क्रमांक दोनशे एक पासून आता सुरुवात करूयात. परी हे मी करीतू असे ऐसा आठवू तजी मानसे तैसेची पाणी दे आशे फळाचिये. परंतु हे कर्म मी करीत आहे अशी मनात आठवणही होऊ देत नाही, तसेच फळाच्या आशेवरही पाणी सोडतो. पै अवज्ञा आणि कामना मातेच्या ठाई अर्जुना केली या दोन्ही पतना कारण होती. अर्जुना, असे पहा की मातेची अवज्ञा केली व तिच्याविषयी मनात कामवासना उत्पन्न होऊ दिली तर या दोन्ही गोष्टी नरकप्राप्तीस कारण होतात. तरी दोन्ही ये त्यजावी मग माताची ते भजावी वांचुनी मुखालागी वाळावी गायची सगळी. तर ह्या दोन्ही गोष्टी वर्ज्य करून मातेची सेवा करावी. गायीचे तोंड अपवित्र असेल म्हणून गायीच्या सर्वांगाचा त्याग करावयाचा की काय? आवडतीयेही फळी असारे साली आंठोळी त्यासाठी अवगळी फळा ते कोन्ही. आपल्यास आवडते जे फळ आंबा त्याची साल व कोय यामध्ये रस नाही हे दोन गुण त्याचे ठिकाणी आहेत, म्हणून तो आंबा कोणी टाकून देईल काय? तैसा कर्तृत्वाचा मधू आणि कर्मफळाचा आस्वादू या दोहींचे नाव बंधू कर्माचा की. त्याप्रमाणे कर्म केल्याचा अभिमान आणि कर्मफलाची इच्छा या दोहोंसच बंध असे नाव आहे. तरी या दोहींच्या विखी जैसा बापू ना तळे लेकी तैसा हो न शके दुःखी विहिता क्रिया. म्हणून बाप ज्याप्रमाणे आपल्या कन्येविषयी इच्छा बाळगीत नाही त्याप्रमाणे विहित कर्माचे आचरण करून जो या दोहोंविषयी इच्छा करीत नाही त्याला दुःख होऊ शकत नाही. हा तो त्याग तरुवरू जो का मोक्ष फळे ये थोरू सात्विक ऐसा डगरू यासीच जगी. हा त्यागरूप वृक्ष सर्व वृक्षात श्रेष्ठ असून यालाच मोठाली मोक्षरूप फळे येतात, म्हणून सर्व जगात हा सात्विक त्याग अशी त्याची प्रसिद्धी आहे. आता जाळुनी बीज जैसे झाडा कीजे निर्वंशे फळ त्यागुनी कर्म तैसे त्यजिले जेणे. आता झाडाचे बीज जाळून झाडास जसे निर्वंश करावे तसे फलाचा त्याग करून जो कर्माचा त्याग करतो. लोह लागत खेओ परिसी धातूची गंधी काळीमा जैसी जाती रजतमे तैसी तुटली दोन्ही. ज्याप्रमाणे परिसाचा स्पर्श होता क्षणीच लोखंडाचा कलंक व रंगही बदलतात त्याप्रमाणे कर्मकर्तृत्वाचा अभिमान आणि कर्मफलाची इच्छा या दोन्ही गोष्टींचा त्याग केल्यावर रज व तम हे दोन्ही त्याग नाहीसे होतात. मग सत्वे तेणे चोखाळे उघडती आत्मबोधाचे डोळे तेथ मृगांबू सांजवेळे होय जैसे.
मग शुद्ध सत्वाने आत्मबोधाचा उजेड होऊन जसे संध्याकाळी मृगजळ आपोआप नाहीसे होते. तैसा बुद्ध्यादिकांपुढा असतू विश्वाभासू हा एवढा, तो न देखे कवणीकडा आकाश जैसे. किंवा आकाश जसे कोणीकडे दिसत नाही तसा ज्ञानाच्या पुढे जगाचा मोठा मिथ्याभास दिसत नाही. श्लोक दहावा. न द्वेष्ट्यकुशलं कर्म कुशले नानुषञ्जते त्यागी सत्त्वसमाविष्टो मेधावी छिन्न संशयः. अर्थात संसाराला कारण होणाऱ्या काम्यादी कर्मांचा द्वेष करीत नाही. चित्तशुद्धीच्या द्वारा मोक्षाला कारण होणाऱ्या नित्यकर्मामध्ये आसक्त होत नाही, तर तो संग व फल यांचा त्याग करून नित्यकर्माचे अनुष्ठान करीतो. आत्मानात्म विवेकाला कारण होणाऱ्या सत्वाने संयुक्त होतो. तो आत्मज्ञानरूप प्रज्ञेने संयुक्त होतो. त्यामुळेच त्याचे सर्व संशय फिटलेले असतात. म्हणून प्राचीनाचेनी बळे अलंकृते कुशलाकुशले तिये व्योमा अंगी आभाळे जिराली जैसी. म्हणून पूर्वकर्मानुरोधाने जी बरी वाईट कर्मे प्राप्त होतील ती आकाशात जसे ढग उत्पन्न होऊन मावळतात. तैसी तयाचिये दिठी कर्म चोखाळिली किरीटी म्हणोनी सुखदुःखी उठी पडेना तो. तशी अर्जुना त्याच्या दृष्टीने सर्व कर्मे निर्दोष असतात, म्हणून त्यापासून होणाऱ्या सुखदुःखांची उठाठेव तो करीत नाही. तेणे शुभकर्म जाणावे मग ते हर्ष करावे का अशुभा लागी होवावे द्वेषियाना. हे शुद्ध कर्म असे समजून तो ते हर्षाने करीत नाही किंवा हे अशुभ म्हणून त्याचा द्वेष करीत नाही. तरी इया विषयींचा काही तया एकूही संदेहो नाही जैसा स्वप्नाच्या ठाई जागिन्नलिया. ज्याप्रमाणे जागृत झाल्यावर स्वप्नात पाहिलेल्या गोष्टींचे कोणी सुखदुःख मानित नाही, त्याप्रमाणे शुभ किंवा अशुभ यांविषयी त्याच्या मनात शंकाच येत नाही. म्हणून कर्म आणि कर्ता या द्वैत भावाची वार्ता नेणे तो पंडुसुता सात्विक त्यागू. म्हणून अर्जुना हे कर्म आणि कर्ता या द्वैत भावाला तो जाणतही नाही, त्याला सात्विक त्याग असे म्हणतात. ऐसेनी कर्मे पार्था त्यजिली त्यजिती सर्वथा अधिके बांधिती अन्यथा सांडिली तरी. पार्था, अशा प्रकारे कर्मांचा त्याग केला तरच कर्मांचा त्याग होतो, पण जर या व्यतिरिक्त अन्य प्रकारे कर्मांचा त्याग केला तर ती अधिकच बंधनात पाडतात. श्लोक अकरावा. न हि देहभृता शक्यं त्यक्तु कर्माण्यशेषतः यस्तु कर्मफलत्यागी स त्यागीत्यभिधीयते. अर्थात देहच आत्मा असा अभिमान धरणाऱ्या पुरुषाकडून कर्मे निःशेष टाकली जाणे शक्य नाही. पण जो कर्मफलाचा त्याग करणारा तो त्यागी असे म्हटले जाते. आणि हा गा सव्यसाची मूर्तीची लाहोनी देहाची खंती करीती कर्माची ते गावढे गा. आणि अर्जुना, जे देह प्राप्त झाला असता कर्म करण्याचा कंटाळा करीतात ते मूर्ख होत. मृत्तिकेचा विटू घेऊनी काय करील घटू केवता ताथू पटू सांडील तो. मातीचा कंटाळा करून घट काय करील आणि वस्त्राला तंतूचा संबंध कसा तोडिता येईल? तेवींची वह्नित्व आंगी आणि उबे उबगणे आगी किं तो दीपू प्रभे लागी द्वेषू करील काई. तसेच अग्नित्व अंगी असलेल्या अग्नीला उष्णतेचा कंटाळा करिता येईल काय? किंवा दिवा आपल्या तेजाचा द्वेष करील काय? हिंगू त्रासिला घाणी परी कैचे सुगंधत्व आणि द्रवपण सांडुनी पाणी के राहे ते. हिंगाला जरी आपल्या घाणीचा त्रास आला तरी त्याने चांगला वास कोठून आणावा किंवा पातळपणा टाकून पाणी कोठे राहणार? तैसा शरीराचेनि आभासे नांदतू जव असे तव कर्मत्यागाचे पिसे काईसे तरी. त्याप्रमाणे जोपर्यंत शरीराच्या अवस्थेमध्ये मनुष्य नांदत आहे तोपर्यंत त्याला कर्मत्यागाचे वेड उपयोगी पडेल काय? आपण लाविजे टिळा म्हणोनी पुसोये वेळवेळा मा घाली फेडी निडळा का करू ये गा. आपण लावलेले गंध वाकडे लागले तर ते वरचेवर पुसता येते, परंतु कपाळच जर वाकडे असेल तर ते नीट कसे करता येईल? तैसे विहित आदरिले म्हणोनी त्यजू ये त्यजिले परी कर्मची देह आतले ते का सांडील गा. त्याप्रमाणे ज्या विहित कर्माचा आपणच स्वतः आदर केला आहे त्याचा त्याग करावयाचा म्हटले तर करिता येईल, पण त्यायोगे काही कर्मत्याग होणार नाही, कारण शरीर हे कर्मरूपच असल्यामुळे कर्म कसे टाकता येणार? जे श्वासोच्छवासवरी तरी निजले याही वरी काही न करणे याची परी होती जयाची. कारण मनुष्य निजला असला तरी श्वासोच्छ्वास रूपाने कर्म हे घडतेच, अर्थात आपण काही एक न करिता त्याची उभारणी होते. या शरीराचेनि मिसके कर्मची लागले असिके जिता मेलया न ठाके इया रीती. या शरीराच्या निमित्ताने कर्म हे पाठीस लागले आहे आणि याप्रमाणे शरीर जिवंत आहे तोपर्यंत ते थांबत नाही, राहत नाही. यया कर्मांते सांडिती परी एकीची ते अवधारी जे करिता न जाई जे हारी फळाशेचिये. हे बघ, या कर्माचा त्याग करण्याचा एकच प्रकार आहे, तो असा की कर्म करीत असता फलेच्छेच्या अधीन होऊ नये. कर्मफळ ईश्वरी अर्पे तत्प्रसादे बोधू उद्दीपे तेथ रज्जू ज्ञाने लोपे व्याळ शंका.
कर्माचे फल ईश्वरास अर्पण केले म्हणजे त्याच्या प्रसादाने ज्ञान प्रकट होते आणि मग दोरीचे यथार्थ ज्ञान प्राप्त झाल्यावर जशी सर्पाची शंका दूर होते. तेणे आत्मबोधे जैसे अविद्येसी कर्मनाशे पार्था त्यजी जे जै ऐसे तै त्यजिले होय. तसा या आत्मबोधाने अज्ञानासह कर्माचा नाश होतो. पार्था, जेव्हा कर्मांचा अशा रीतीने त्याग करावा तेव्हाच तो खरा त्याग होय. म्हणून या परी जगी कर्मे करिता मानू त्यागी येर मूर्छे नाव रोगी विसावा जैसा. म्हणून जगामध्ये जो सात्विक त्यागाच्या हातोटीने कर्मे करीतो त्यालाच आम्ही कर्मत्यागी असे मानू. एरवी रोग्याला मूर्छा आली असता ज्याप्रमाणे त्याला विश्रांती मिळाली असे लोक समजतात. तैसा कर्मी शिणे एकी तो विसावा पाहे आणिकी दांडेयाचे घाय बुकी धाडणे जैसे. त्याप्रमाणे जो एक कर्म करताना कंटाळतो तो विसावा घ्यावा म्हणून दुसरे कर्म सुरू करतो. ते असे की ज्याप्रमाणे दांड्याच्या घावाच्या वेदना बुक्क्यांनी कमी करतात तसाच हा प्रकार आहे. परी हे असो पुढती तोची त्यागी त्रिजगती जेणे फळत्यागे निष्कृती नेले कर्म. परंतु हे असो, ज्याने फलत्याग करून कर्माला निष्कर्मत्व आणिले तोच या त्रिभुवनात त्यागी होय. श्लोक बारावा. अनिष्टमिष्टमिश्रंच त्रिविधं कर्मणः फलं भवत्यत्यागिनः प्रेत्य न तु संन्यासिनां क्वचित्. अर्थात पश्चादी योनी प्राप्त होणे हे अनिष्ट, देवादी योनी प्राप्त होणे हे इष्ट व मनुष्यादी योनी प्राप्ती हे मिश्र असे कर्माचे तीन प्रकारचे फल त्याग न करणाऱ्यांना मेल्यावर प्राप्त होते, पण संन्याशांना केव्हाही ते मिळत नाही. एरवी तरी धनंजया त्रिविधा कर्मफळा गायया समर्थ ते की भोगावया जे न सांडी तिची आशा. एरवी तरी अर्जुना, जे कर्मफलाची आशा सोडित नाहीत तेच या तीन प्रकारच्या कर्मफलांचा भोग घेण्यास समर्थ असतात. आपणची विवूनी दुहिता किं न मम म्हणे पिता तो सुटे किं प्रतिग्रहिता जावई शिरके. आपण मुलीस जन्म दिला असूनही ते माझी नाही असे म्हणून पिता जेव्हा कन्यादानाचे उदक सोडितो तेव्हा त्याची तिच्यावरील माया सुटून तिचे पाणिग्रहण करणारा जावई तिच्या मायापाशात पडतो. विषाचे आगरही वाहती ते विकिता सुखे लाभे जिती एर निमाले जे घेती वेंचोनी मोले. जे विषाच्या म्हणजे बचनाग वगैरेंच्या बागा किंवा व्यापार करितात ते त्याची विक्री करून त्याजवर नफा मिळवून सुखाने प्रपंच करितात, पण जे त्याचे सेवन करितात ते आपले द्रव्य खर्चूनही मरण पावतात.
तैसे करता कर्म करू अकर्ता फळाशा न धरू एथ न शके आवरू दोही ते कर्म. त्याप्रमाणे कर्तेपणाचा अभिमान धरून कर्म करो किंवा मी कर्ता नाही असे समजून फळाशी आशा सोडून कर्म करो, तरी दोघांनाही कर्म करणे चुकत नाही. वाटे पिकलिया रुखाचे फळ अपेक्षी तयाचे तेवी साधारण कर्मांचे फळ घे तया. वाटेवरील वृक्षाच्या पिकलेल्या फळाची जो इच्छा करीतो त्यासच ती बाधक होते, जसे कर्माच्या फळाची इच्छा करणारास ते बाधक होते. परी करुनी फळ नेघे तो जगाच्या कामी न रिघे जे त्रिविध जग अवघे कर्मफळ हे. परंतु कर्म करून जो फलाची आशा करीत नाही तो जन्ममृत्यूंच्या तडाख्यात सापडत नाही, कारण हे तीन प्रकारचे जग कर्माचे फल आहे. देव मनुष्य स्थावर यया नाव जगडंबर आणि हे तव तिन्ही प्रकार कर्मफळाचे. देव, मनुष्य व स्थावर यालाच जग असे म्हणतात आणि हे तिन्ही प्रकार तर कर्मफळाचेच आहेत. तेची एक गा अनिष्ट एक ते केवळ इष्ट आणि एक इष्टानिष्ट त्रिविध ऐसे. तेच कर्म एक अनिष्ट म्हणजे प्रतिकूल, एक केवळ इष्ट म्हणजे अनुकूल आणि एक इष्टानिष्ट म्हणजे मिश्र असे तीन प्रकारचे आहे. परी विषयमंती बुद्धी अंगी सुनी अविधी प्रवर्तिती जे निषिद्धी कुव्यापारी. परंतु जे विषयासक्त आहेत ते अविधीचा अंगीकार करून निषिद्ध अशा कर्माचे ठिकाणी प्रवृत्त होतात. तेथ कृमी कीट लोष्ट हे देह लाहती निकृष्ट तया नाम ते अनिष्ट कर्मफळ. आणि त्यायोगे कृमी, कीटक अथवा माती असे वाईट देह पावतात, त्यालाच अनिष्ट कर्मफळ असे म्हणतात. का स्वधर्मा मानू देता स्वाधिकारू पुढा सुता सुकृत की जे पुसता आम्नायाते. किंवा स्वधर्माला मान देऊन वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या अधिकारानुरूप जेव्हा ते सुकृत करतात. तै इंद्रादिक देवांची देहे लाही जती सव्यसाची तया कर्मफळा इष्टाची प्रसिद्धी गा. तेव्हा अर्जुना, त्यांना इंद्रादिक देवतांचे देह प्राप्त होतात. त्या कर्मफलाला पुण्यकर्म असे म्हणतात. आणि गोड आंबट मिळे तेथ रसांतर फरसाळे उठी दोही वेगळे दोही जिणते. आणि गोड व आंबट ही एकत्र केली असता ज्याप्रमाणे या दोहोतून वरचढ असा निराळ्या रुचीचा मधुर रस उत्पन्न होतो. रेचकुची योगवशे होय स्तंभावया दोषे तेवी सत्यासत्य समरसे सत्यासत्यची जिणिजे. किंवा योगाभ्यासाने प्राणवायू कुंभक होतो, त्याप्रमाणे सत्य व असत्य यांचे ऐक्य झाल्यावर ते त्या दोहोंनाही जिंकण्यास कारण होते. म्हणून समभागे शुभाशुभे मिळोनी अनुष्ठानाचे उभे तेणे मनुष्यत्व लाभे ते मिश्र फळ.
म्हणून शुभ व अशुभ कर्मे समभाग मिळून जे कर्म घडते त्याचे मिश्रफल म्हणजे मनुष्यदेहाचा लाभ होय. ऐसे त्रिविध यया भागी कर्मफळ मांडलेसे जगी हे न सांडी तया भोगी जे सुदले आशा. असे या जगात तीन प्रकारचे कर्मफल आहे. जे या कर्मफलाची आशा टाकीत नाहीत ते जन्ममरणाच्या फेऱ्यात पडतात. येथे जिव्हेचा हातू फाटे तव जेविता वाटे गोमटे मग परिणामी शेवटे अवश्य मरण. ज्या जेवणाऱ्याला जिभेला सहन न होईल इतके तिखट पदार्थ खाऊन समाधान मिळते त्याला त्यायोगे मरण अवश्य प्राप्त होते. संवचोर मैत्री चांग जव न पविजे ते दांग सामान्या भली आंग न शिवे तव. जोपर्यंत अरण्य लागले नाही तोपर्यंतच संवचोराची मैत्री बरी किंवा वेश्येचा जोपर्यंत स्पर्श झाला नाही तोपर्यंतच ती बरी आहे. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.